मुंडे यांनी आपला राजीनामा दिलाय. मुंडेंचा राजीनामा झाल्यानंतर मुख्यमंत्र्यांनी हा राजीनामा स्वीकारला आणि पुढील कार्यवाहीसाठी तो राजीनामा राज्यपाल यांच्याकडे देण्यात आलाय. संतोष देशमुख हत्येचे फोटो समोर आल्यानं मुंडेंचा राजीनामा घेतला गेलेला आहे. राज्याचे अन्न आणि नागरी पुरवठा आणि ग्राहक संरक्षण मंत्री धनंजय मुंडे यांनी आज अखेर राजीनामा दिलेला आहे आणि सोबतच मुख्यमंत्री Devendra Fadnavis यांनी धनंजय मुंडेंचा राजीनामा स्वीकारला. बीडच्या मसाजोगमधील सरपंच संतोष देशमुख हत्या प्रकरणामध्ये धनंजय मुंडे यांचे निकटवर्तीय वाल्मिक कराड याच्यावर खंडणीचा आरोप आहे आणि याच प्रकरणामधून संतोष देशमुख यांची हत्या झाली होती. देशमुख यांची क्रूरपणे हत्या करण्यात आल्यानंतर त्याचे फोटो हे व्हायरल झाले आणि या फोटो नंतर महाराष्ट्रभरातून संतापाची लाट उसळली. अखेर धनंजय मुंडे यांनी राजीनामा दिलाय. आणि धनंजय मुंडे यांनी राजीनामा दिला आणि त्यानंतर त्यांचं पहिलं ट्विट हे समोर आलेलं आहे, पाहूयात. संतोष देशमुख यांची निर्घृण हत्येमधील आरोपींना कठोरात कठोर शिक्षा व्हावी ही माझी पहिल्या दिवसापासूनची ठाम मागणी. काल समोर आलेले फोटो पाहून तर मन अत्यंत व्यथित झालं. या प्रकरणाचा तपास पूर्ण झालेला असून आरोपपत्र न्यायालयामध्ये दाखल झाले आहे. सोबतच न्यायालयीन चौकशीही प्रस्तावित आहे. माझ्या सतत विवेक बुद्धीला स्मरून आणि मागील काही दिवसांपासून माझी प्रकृती ठीक नसल्यानं पुढील काही दिवस उपचार घेण्याचा सल्ला डॉक्टरांनी दिलेला आहे. त्यामुळे वैद्यकीय कारणास्तव सुद्धा मी मंत्रिमंडळामधून माझ्या मंत्रिपदाचा राजीनामा दिलेला आहे. आणि दरम्यान धनंजय मुंडे यांची राजकीय कारकीर्द कशी आहे ती देखील आपण जाणून घेऊयात. धनंजय मुंडे यांचा जन्म 1975 साली परळी येथे झाला. 1995 पासून ते राजकारणामध्ये सक्रिय झाले. भारतीय जनता पक्षाचे विद्यार्थी आघाडी प्रमुख आणि युवा मोर्चाचे उपाध्यक्षपदाची जबाबदारी त्यांच्यावर सोपवण्यात आली. बीड जिल्हा परिषदेचे उपाध्यक्षपद म्हणून देखील त्यांनी बीडमध्ये काम केलं. 2010 मध्ये भाजपकडून विधान परिषदेवरती संधी देखील त्यांना देण्यात आली. 2010 आणि 13 आणि 2013 ते 16 महाराष्ट्र विधान परिषद सदस्य म्हणून त्यांनी काम पाहिलं. 2016 साली विधान परिषदेची विरोधी पक्षनेते म्हणून जबाबदारी सांभाळली. महाविकास आघाडी सरकारमध्ये 2019 मध्ये सामाजिक न्याय मंत्री म्हणून त्यांनी मंत्रिपद भूषवलं. Eknath Shinde सरकारमध्ये कृषी मंत्री म्हणून काम केलं. 2024 परळी विधानसभा मतदारसंघातून 1,40,000 मतांनी विजयी झाले. फडणवीसांच्या मंत्रिमंडळामध्ये अन्न आणि नागरी पुरवठा मंत्री म्हणून त्यांना ते मंत्रिपद देण्यात आलं.
धनंजय मुंडे यांच्या राजीनाम्यानंतर पंकजा मुंडे यांची देखील प्रतिक्रिया समोर आलेली आहे. धनंजय मुंडेंच्या राजीनाम्याचं स्वागत करते असं पंकजा मुंडे यांनी म्हटलं. मुंडेंनी आधीच राजीनामा द्यायला पाहिजे होता. धनंजय मुंडेंच्या राजीनाम्यानंतर पंकजा मुंडे यांनी हे वक्तव्य केलं. देशमुख कुटुंबियांची माफी मागते असं पंकजा मुंडे यांनी म्हटलं. मुंडेंचा शपथविधी व्हायलाच नको होता अशी भूमिका देखील पंकजा मुंडे यांनी व्यक्त केली आहे. धनंजय मुंडेंच्या राजीनाम्याचं स्वागत करते पंकजा मुंडे यांची पहिली प्रतिक्रिया आलेली आहे. धनंजय मुंडे यांनी राजीनामा दिल्यानंतर पंकजा मुंडे यांची प्रतिक्रिया आपण पाहतोय.
आज अजून एक तुमचा एकदम उतावळेपणा येतोय की मी काय गंभीर बोलते याच्याकडे दुर्लक्ष करून, तर धनंजय मुंडेंचा राजीनामा झालाय, मी त्याचंही स्वागत करते. हा राजीनामा फार आधी व्हायला पाहिजे होता, हा राजीनामापेक्षा शपथच नाही व्हायला पाहिजे होती. तर या सगळ्या गोष्टींना, पुढच्या भोगांना कदाचित सामोरं जावं लागलं नसतं. घेणाऱ्यांनी सुद्धा आधी घ्यायला पाहिजे होता, धनंजयनी सुद्धा आधी राहायला पाहिजे होता. या सगळ्या वेदनांपासून कदाचित गरिमामय त्याला एक मार्ग मिळाला असता. त्यांनी सांगितलं असेल, मला माहित नाही त्यांचं स्टेटमेंट काय आहे, मी त्याच्यापेक्षा लहान बहीण आहे आणि बहीण असले तरी आम्ही वेगळ्या वेगळ्या पक्षात काम केलं होतं, पण कोणत्याही आईला, बहिणीला, परिवाराला वाटत नाही आपल्या परिवाराच्या सदस्याला या दुःखातून जावं लागेल. पण जेव्हा आपण खुर्चीवर बसून विचार करत असतो तेव्हा आपण राज्याच्या प्रत्येकाचा सारखा विचार केला पाहिजे.
ठाण्यामध्ये वाल्मिक कराडचा निषेध करण्यात आलाय. पुतळ्याला जोडे मारत आंदोलन करण्यात आलं. संतोष देशमुख हत्या प्रकरणानंतर जे फोटो व्हायरल झालेले आहेत त्या फोटोनंतर आज संपूर्ण महाराष्ट्रभर संताप पाहायला मिळतोय आणि पुतळ्याला जोडे मारत वाल्मिक कराडचा निषेध करण्यात आलेला आहे. ठाण्यामध्ये वाल्मिक कराडचा निषेध करण्यात आलाय. पुतळ्याला जोडे मारत आंदोलन करण्यात आलेलं आहे. त्याचे फोटो देखील जाळण्यात आलेले आहेत. वाल्मिक कराड हा संतोष देशमुख हत्या प्रकरणातला मुख्य आरोपी आहे असं दोषारोप पत्रामध्ये समोर आल्यानंतर ठाण्यामध्ये वाल्मिक कराडचा निषेध करण्यात आला आणि संपूर्ण महाराष्ट्रभर वाल्मिक कराडचा निषेध करण्यात येतोय.
एखाद्या नागरिकाची क्रूरपणे हत्या होते आणि जर आम्ही त्याला न्याय देऊ शकत नाही, त्या माणसाला सत्तेमध्ये आहे म्हणून जर मोकाट सोडणार असू तर ती सत्ता काय उपयोगाची नाहीये. कुठल्याही पक्षाचा असू द्या आरोपी, त्याच्यावरती कारवाई होणं गरजेचं आहे आणि भर चौकात त्याला फाशी द्यायला पाहिजे. आणि ज्या पद्धतीने नियतीलाही लाजवेल अशा पद्धतीने कृती वाल्मिक कराड आणि मंडळींनी केलेली, मृतात्म्यावरती लघुशंका केलेली आहे. माझं तर म्हणणं आहे की तो त्यांचा पार्टच भर चौकात कापून टाकला पाहिजे आणि अशा लोकांना त्याशिवाय धडा मिळणार नाही.
धनंजय मुंडे यांचा राजीनामा घेतला गेला आणि त्यानंतर Ajit Pawar यांना मुंडेंचा राजीनामा पटलाय नाही का असा प्रश्न उपस्थित होऊ लागलाय. धनंजय मुंडे यांच्याबद्दल विचारता दादा मात्र संतापलेले आहेत. माध्यमांवरती ते संतापलेले आहेत. पत्रकारांनी प्रश्न विचारताच दादा मात्र संतापलेले पाहायला मिळाले. त्यामुळे धनंजय मुंडे यांनी दिलेला राजीनामा उपमुख्यमंत्री Ajit Pawar यांना पटला नाहीये का अशी चर्चा सध्या सोशल मीडियावरती आणि इतरही सुरू आहे.
दादा राजीनामा घेतलाय.
आज राजीनामा दिला आहे, राजीनामा घेतलेला आहे सर. हा सर.
हिरमिलचा प्रस्तावाचं काय झालं?
तर राजीनामा घेतलाय मुख्यमंत्र्यांनी.
दादा, राजीनामा दिलेला आहे.
मी आता त्याच्यामध्ये सांगितलेलं आहे,
दादा, मुख्यमंत्री आता राजीनामा घेऊन निघालेले आहेत. मुख्यमंत्र्यांकडे राजीनामा दिलेला आहे.
विधानसभेत घोषणा होण्याची शक्यता आहे.
कसं वाटतं?
तुम्हाला काही माहिती नाही, उगीच काही प्रश्न मला विचारू नका.
नाही, असं नाही, असं आलंय संकेत.
एक मिनिट, मी सांगतोय ते फायनल.
हा सर. म्हणजे अजून राजीनामा नाही घेतलाय का?
मी मंत्रालयात चाललोय, सॉरी, विधानभवनात चाललेलो आहे.
सोपवला विधान भवन. हा,
मग तिथे गेल्यावर सांगतो काय ते.
ओके ओके ओके, ठीक आहे.
सुरेश दादा असं म्हणतायत की अजित पवारांनी कोणतेही हे आता बदलू नये, कारण की सगळ्या गोष्टी ठरलेल्या आहेत, आता तरी राजीनामा घ्यावा.
ओके, चिल चिल, ठीक आहे, ओके, चल.
सर.